nagpurच्या पारशिवनी तालुक्यातील कांद्री नगर पंचायती अंतर्गत येणाऱ्या बियर बारमध्ये शिरून तोडफोड करणाऱ्या पाच आरोपींना पोलिसांनी अवघ्या बारा तासात अटक केली आहे. कामठी नगरपंचायत क्षेत्रातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वर असलेल्या योगा बियर बारमध्ये nagpur आणि रामटेक येथील पाच तरुणांनी शस्त्र आणि काठ्या घेऊन गोंधळ घातला. रात्री नऊच्या सुमारास त्यांनी बियर बारमध्ये घुसून तोडफोड सुरू केल्यामुळे बियर बारमध्ये बसलेल्या ग्राहकांमध्ये भीती निर्माण झाली, तर काही ग्राहक घाबरून पळून गेले. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी बारा तासात शैलेश नागपुरे, मयूर बोरकर, स्वप्नील तेलमासरे, अब्दुल रहमान शहा आणि अभिषेक अरविंद गोंडाणे यांना अटक केली. यापैकी अब्दुल हा nagpurच्या शांतीनगर तर शैलेश, मयूर, स्वप्नील हे तिघं nagpurच्या कळमनाचे रहिवासी आहेत, तर अभिषेक गोंडाणे हा रामटेकचा रहिवासी आहे. या प्रकरणी कन्हान पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे.